बातमी चिंता वाढवणारी, कारण HMPV virus आपले हातपाय पसरतोय. चीनी HMPV विषाणूचा शिरकाव आता संपूर्ण जगभरात झालाय. ब्रिटन या ठिकाणी सुद्धा HMPVच्या रुग्णांची संख्या वाढते आहे. स्पेनमध्ये HMPVने हाहाकार माजवलाय. स्पेनच्या हॉस्पिटल्सच्या बाहेर रुग्णांच्या मोठ्या रांगा लागल्या. तर धक्कादायक बाब म्हणजे स्पेनच्या अलिकांटामध्ये इन्फ्लुएन्झा ए 600 पेक्षा जास्त प्रकरणं इन्फ्लुएन्झा ए ची समोर आली आहे. मलेशिया, जपान आणि कझाकिस्तान या ठिकाणी सुद्धा रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढत असल्याचं सध्या तरी बघायला मिळत आहे. एकंदरीत जर आपण बघितलं त्यामुळे आता सर्वांचीच चिंता वाढली आहे. तर HMPV या व्हायरसचा धोका लक्षात घेता केंद्र सरकारही अलर्ट झालंय. तर केंद्रीय आरोग्य सचिवांनी आता सर्व राज्यांच्या आरोग्य अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे. या बैठकीत HMPV या व्हायरसच्या वाढत्या केसेसवरती चर्चा सुद्धा झाली असल्याचं सध्या कळतंय. राज्य सरकारची याबाबतची कशी तयारी आहे याचा देखील बैठकीमध्ये आढावा घेण्यात आलेला आहे. नागरिकांनी घाबरून न जाण्याचं आवाहन राज्याच्या आरोग्य विभागानं करावं, सोबतच या आजाराबाबतची जनजागृती करावी असं देखील राज्यांना निर्देश आता देण्यात आलेले आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर भारतात आता केंद्र सरकार ॲक्शन मोडमध्ये आलं असल्याचं पाहायला मिळत आहे. तर राज्यात सुद्धा आता आढावा घेतला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.